हॅलो हॅलो, नमस्कार. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच ज्यांच्यामुळे या पावन धर्तीचा रंग लाल झाला अशा राजमाता जिजाऊ, ज्यांच्यामुळे ज्या दाम्पत्यामुळे स्त्री शिक्षणाचे द्वारे खुले झाले असे ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर शेणाचे हात पेनाकडे वळवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस मी सर्वप्रथम अभिवादन करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित अध्यक्ष Shri Prashant Dharme sir, Shritesh Gawande sir, Pranita ma'am, Vaibhav sir, Monika ma'am, Gayatri ma'am आणि आपल्या निकिता मॅम, शुभम सर इथं नाही आहेत, तर ते पण सर्व आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम आहे हा आपण असं म्हणतात की निरोप द्यायला आपण इथं ठेवलेला आहे, परंतु तुम्हाला माहीत आहे अंत अस्ति प्रारंभ या वाक्यानुसार आज जरी तुमचा एक टप्पा पूर्ण झालेला असेल तरी आपण नवीन काही टप्पे आपल्याला अजून पार करायचे आहेत, तर त्याची सुरुवातसुद्धा इथूनच होणार आहे. तुम्ही आता काही दिवसा अगोदर आपल्या MSCIT कोर्ससाठी काही विद्यार्थी टायपिंगसाठी असतील, काही टॅलीवाले असतील, याच्यामध्ये सारथीवाले विद्यार्थी असतील, तर त्यांनी वेगवेगळ्या कोर्सेससाठी इथं ॲडमिशन्स घेतलेल्या होत्या आपल्या एज्युकेशनल कॉम्प्युटरमध्ये. तुमचा नक्कीच अनुभव चांगला असेल. मला अनुभव तुमचे जे आहेत ते ऐकायला पण आवडणार. याच्यामध्ये काही असतील तर त्यांनी तुमचे अनुभव पण शेअरसुद्धा केले पाहिजेत असं पण मला वाटते. आणि अनुभव हे आता नाव वगैरे कोणाचे घेतले नाहीत, वेळेवर सगळेजण ज्यांना इच्छा आहे अनुभव सांगायची ते सांगू शकतात. मित्रांनो, आता इथं आजचा जो दिवस आहे या दिवसामध्ये जसं MSCIT course तुमचा पूर्ण होणार आहे, त्याचबरोबर काही जणांच्या टायपिंगच्या परीक्षा वगैरे आता आहेत, MSCITच्या परीक्षा आहेत, त्याची तयारी तुमची झालीच असेल, पण खरंच तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी अशा त्याच्यामध्ये शिकायला मिळाल्या आहेत आणि ज्या तुम्हाला आयुष्यात कामी येणार आहेत. तर आपली जी संस्था आहे एज्युकेशनल कम्प्युटर सेंटर, तर याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत चांगलं चांगलं शिक्षण पोहोचलं पाहिजे असा नेहमीच आमचा हेतू असते. त्यासाठी आपण जो आपला स्टाफ असतो आणि जसं काही गोष्टी लागत असतात, जसं एक म्हणजे असते की इक्विपमेंट लागतात, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, चांगली टेक्नॉलॉजी तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, हा प्रयत्न आपण नेहमीच केलेला आहे. त्याचबरोबर प्रशिक्षित असा स्टाफ तुम्हाला मिळाला पाहिजे, जेणेकरून तुमचं भविष्य पण घडलं पाहिजे. आणि सध्या तुम्हाला सांगायला एक आनंदाची गोष्ट अशी आहे की यावर्षी आपल्या ज्या तुमच्या सहकार्याने, म्हणजे तुमच्यामुळे, तुमच्या निवडीमुळे आपल्या ज्या ॲडमिशन्स आहेत, समजा याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास आपण सेकंडला आहोत, सेकंड टॉपला आहोत आणि सगळं हे तुमच्यामुळे झालेलं आहे आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासामुळे झालेलं आहे.
असंच विश्वास तुमचा हा आपला एज्युकेशनलवर असावा अशी मला अपेक्षा आहे. तुम्हाला माहीत आहे की कोणतीही गोष्ट जर आपल्याला साध्य करायची असेल तर त्याच्यासाठी त्याग करणं खूप महत्त्वाचं असते. म्हणजे तुम्ही जर इथं आलेले आहात, आजच्या दिवशी आलेले आहात किंवा MSCIT कोर्ससाठी आलेले आहात, तर त्याच्यासाठी तुम्ही काही गोष्टीचा त्याग केला असेल. जसं काही मुलं जे असतील, तुम्हाला माहीत असेल की या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एक तर गावाला फिरायला गेले असतील, बरोबर आहे, चांगल्या कुठे माउंटेन हिल वगैरे गेले असतील किंवा अजून कुठे गेलेले असतील, बरोबर आहे. काही जण घरी झोपलेले असतील कूलरमध्ये, असे पण लोक आहेत. परंतु मला खरंच तुमचा अभिमान आहे की तुम्ही या सुट्टीचा उपयोग तुम्ही MSCIT करण्यासाठी, काहीतरी नवीन शिकण्यासाठी तुम्ही तुमचा खर्च केलेला आहे. खर्च केला म्हटल्यापेक्षा तुम्ही असं म्हणा त्याचा तुम्ही त्या बाकीच्या गोष्टीचा त्याग केलेला आहे तुमच्यासाठी. कदाचित आमच्या क्लासमध्ये तुम्हाला कधी कधी आम्ही बोललो पण असेल, बरोबर आहे, पण जे काही बोललो असेल तर हे मला असं वाटते की डिसिप्लिन ठेवण्यासाठी खूप गरजेचं असते आणि तुमचा चांगलं झालं पाहिजे या हेतूनच आम्ही तुम्हाला बोललो असेल. जसं आई वडील तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या वेळेस, मी मीटिंग याच्यामध्ये पण सांगत असतो क्लासमध्ये की आपलं सगळ्यात जास्त भलं व्हावं असं कोणाला वाटते तर आपल्या आई वडिलांना वाटते, बरोबर आहे, आणि गुरुजनांना वाटत असते. हे महत्त्वाची गोष्ट आहे. जास्त गोड गोड जर खाल्लं आपण तर शुगर होऊ शकते, माहिती तुम्हाला. तर त्याच्यासाठी थोडंफार कळवट पण खाल्लं पाहिजे आपण, बरोबर आहे. जसं जर तुम्हाला सगळं गोड गोड जर भेटलं तर काय असतं माहिती आहे का, त्या कडू याची पण काही तुम्हाला महत्त्व राहत नाही. तर प्रत्येक गोष्टीच एक काय प्रमाणात असणं आवश्यक असते. तर आई वडिलांचं बोलणं दिदी पकडून ठेवा त्याला. आपल्याला स्वतः उंच उडायचं, आपला मंडप उडला नाही पाहिजे फक्त, ठीक आहे. तर आपल्याला उंच भरारी घ्यायची आहे आपल्या स्किलच्या बेसवर. तर मी सांगतो तुम्हाला की सगळं इकडे बा लक्ष द्या, पकडून ठेवा त्याला. आपलं सगळ्यात भलं जर कोणाला करावं असं वाटत असेल तर ते आपले आई वडील आहेत. जरी आपल्याला ते बोलणं, त्याचे बोलणे आपल्याला असं वाटते की हे काय अत्याचार चालू होता आपल्यावर, पण ॲक्च्युअल त्यांनी अनुभव घेतलेले असतात आणि ते अनुभव तुम्हाला ते सांगत आहेत. जर ते तुम्हाला सांगत आहेत हे करू नको म्हणून, तर त्याच्या मागं काहीतरी एक कारण असते, ते कारण समजून घेणं खूप गरजेचं असते. जसं त्यांनी जे खाच खळगे खाल्लेले आहेत, ज्या काही तुम्ही त्यांनी जे काही संघर्ष केलेला आहे तो संघर्ष तुमच्या वाट्याला यावा नाही म्हणून तुम्हाला त्या गोष्टी सांगत असतात, ते तुम्ही समजलं पाहिजे, बरोबर आहे. पुढे जाऊ आपण. जे तुम्हाला माहीत असेल की आजचं जग जे आहे हे स्किल्स आहे आणि ज्यांच्याकडे स्किल आहे, आता स्किलपेक्षा असं म्हणू ज्यांच्याकडे मल्टी स्किल आहे तर त्याला महत्त्व आता प्राप्त होणार आहे पुढच्या जगामध्ये. आता आपण AI वगैरे शिकलो, तुम्हाला माहीत आहे बऱ्याचशा गोष्टी तुम्ही AI वरून केलेल्या आहेत. आपण ते व्हिडिओ वगैरे बनवले होते, तुम्हाला आठवत असेल कदाचित.
न्यूज अँकर वगैरे आता राहणार नाही आहेत. न्यूज अँकरसाठी किंवा जसं काही दिवसांनी मी पण इथं राहणार नाही, माझ्या जागी माझाच क्लोन राहील, तो तुमच्यासोबत बोलेल. मला काय पाहिजे मी स्क्रिप्ट टाकेल आणि तुम्ही ते ऐकसाल, बरोबर आहे, असं होऊ शकते. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये हे जग बदलत आहे, तर त्यासाठी आपण पण बदलणं आवश्यक आहे. तशा प्रकारच्या स्किल्स तुमच्याकडे येणं आवश्यक आहे. तर स्किल का महत्त्वाचे आहेत मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. त्या स्किलचं काय असते किंवा स्किल तुम्हाला कधीच उपाशी मरू देत नाही, लक्षात ठेवा. स्किल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगतो. जसं एक आर्मी मॅन असतो जो सुट्टीवर घरी येत असतो, सुट्टीवर घरी येते आणि घरी तो राहत असतो, तिथं एक कुत्रं असते त्याच्याजवळ. तो जो कुत्रा असते तो काय करते, तो कुत्र्यावर खूप प्रेम करते. तो जेव्हा घरी असते एका महिन्याच्या सुट्टीसाठी, तर तो काय करत असते की दररोज त्या कुत्र्याला जेवू घालते, सकाळी संध्याकाळी त्याला पोळी वगैरे जे काय त्याला लागते ते देत असते. मग त्याचे दिवस कमी होत राहतात की आता 15 दिवस झाले, आता 15 दिवस राहिले, मग सुट्टी जाणार आहे, आता मी जर गेलो तर या कुत्र्याचं काय होणार, हा उपाशी राहील ना, तिकडे वन वन भटकील, इकडे तिकडे जाईल. तर तो असा विचार करते की याला काहीतरी असं आपण केलं पाहिजे की याला काहीतरी म्हणजे आपण स्किल दिली पाहिजे की जेणेकरून यांना पोट भरलं पाहिजे. तर तो काय करते, तो कुत्रा त्याला एक प्रकारचं ट्रेनिंग देते की समजा त्याला जर पोळी दिली उजव्या हातानं तर तो त्याला खाऊ देत होता आणि डाव्या हातानं जेव्हा पोळी देत होता तेव्हा त्याच्या कानाखाली मारत होता. ठीक आहे, जसं डाव्या हातानं पोळी दिली त्यानं खायचा प्रयत्न की त्याच्या कानाखाली मारत होता. कुत्र्याला काही समजलं नाही, कुत्र्यानं खूप सारं खाल्लं कानाखाली. मग त्याला हळूहळू समजू लागलं की उजव्या हातानं जर खाल्लं तर हा आपल्याला खाऊ देते आणि डाव्या हातानं खाल्लं तर खाऊ देत नाही. मग कुत्रं हुशार झालं, शिकलं. मग कोणी पण त्याच्यापुढे डाव्या हातानं खाऊ घालायला गेलं तर तो खात नव्हता आणि उजव्या हातानं दिलं तर खात होता. मग हे स्किल त्यानं शिकलं आणि गावामध्ये मग या जो मिलिटरी मॅन आहे त्यानं सांगितलं की हा जर कुत्रा तुम्ही पहा, हा खूप वेगळा कुत्रा आहे, तुम्ही आजपर्यंत असा कुत्रा पाहिला नाही, याला उजव्या हातानं खाऊ घाला हा खाते, डाव्या हातानं खात नाही. मग हा गेल्यावर मग प्रत्येक जण त्याला खायची विनंती, म्हणजे सगळेजण पोळ्या घेऊन त्याच्या मागे जात होते की त्याला म्हणत खाल्लं पाहिजे असं त्याचा विचार करत होते. म्हणजे जेव्हा मिलिटरी मॅन इथं नसेल तेव्हा लोक त्यांना खाऊ घालतील आणि सगळ्याकडे ती अशी बातमी पसरली आणि त्याचा वापर त्याचा पोट भरण्यासाठी झाला. याचा सांगायचा अर्थ काय, तर स्किल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. विदाऊट स्किल आता सध्या तुम्ही किती प्रकारच्या डिग्र्या घेता, किती प्रकारचं काय शिक्षण घेता हे महत्त्वाचं नसून पहिले जुना काळ गेलेला आहे. आता तुम्हाला माहीत असेल कदाचित आता सर्टिफिकेटवर काही राहिलेलं नाही आहे. सर्टिफिकेट आहे म्हणजे तुम्ही शिक्षित आहे याचा अर्थ असा नाही, तर तुम्हाला ते काम करता आलं पाहिजे, परफॉर्म करता आलं पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला स्किलची आवश्यकता आहे.
तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता सर वगैरे माहिती सांगतील तुम्हाला की सध्या काय चालू आहे, जगात काय चालू आहे, तुम्ही कशाचा अभ्यास केला पाहिजे, काय शिकलं पाहिजे, काय काय आवश्यक आहे, तुम्हाला मी तसंच श्रीतेश सर पण सांगतील. पण सांगायचा माझा एकच हेतू आहे की पुढे भविष्यामध्ये फक्त डिग्रीच्या बेसवर तुम्ही बसू नका. डिग्रीमध्ये गेल्यावर पण फक्त प्रमाणपत्र घ्यायला काही महत्त्व नाही, हे लक्षात ठेवा. प्रमाणपत्रासोबत नॉलेज असणं आवश्यक आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल, बरेचसे आता विद्यार्थी येतात, सर ते MSCITचं प्रमाणपत्र ते आम्हाला उद्या जावं लागते इंटरव्ह्यूसाठी. आता तुम्ही सांगा कसं होईल, ते होऊ शकते का? असे त्यांनी आपल्या ज्या स्किल्सच्या अभावी आपले जॉब्स गमावलेले आहेत. टायपिंगचं तसंच आहे, टायपिंगचे विद्यार्थी येतात, आता क्लरिकल जागा निघाल्या की वेळेवर म्हणतात सर सर्टिफिकेट द्या. आता सर्टिफिकेट कसं येणार आहे? सगळ्या गोष्टी स्ट्रिक्ट झालेल्या आहेत पूर्ण. तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला काम करावं लागेल तरच तुम्हाला जॉब मिळतील. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला माहीत आहे, यातलं 12वीचे विद्यार्थी असतील काही बसलेले आहेत तिथं, हात वर करा बरं. परीक्षा कशी होती यावेळेस? चांगली होती. <laughs> ठीक आहे. तर यावेळेस तुम्हाला माहीत असेल की कदाचित CCTV कॅमेरे आणि बैठे पथक होते, तर बऱ्याचशा गोष्टी फेस केल्या आणि त्याचं पर्सेंटेज पूर्ण डाऊन झाले, तुम्हाला माहीत आहे, बरोबर आहे. म्हणून सध्या जे 10वीचे विद्यार्थी आहेत त्यांनी प्रिपरेशन चालू केलं पाहिजे आता, बरोबर आहे. ॲक्च्युअल काम केलं पाहिजे. तो जमाना गेला आता, 10वी निघाला बेटा तुमचं कसं तरी, आता पुढे कठीण आहे. ठीक आहे, समजणं आवश्यक आहे, कल्चर बदलणं आवश्यक आहे. त्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही त्या जाणून घ्याल. मी सरांना पण विनंती करतो की त्यांनी सखोल माहिती द्यावी. पण मला जाताना एवढंच सांगायचं आहे, जरीही तुम्ही इथून जाल, कदाचित तुम्ही पुढच्या कोर्सेससाठी इथं याल, वेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत जवळपास आपल्या इथं आता तर खूप साऱ्या प्रकारचे 100-150च्या वरचे कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल झालेले आहेत, तर ते तुम्ही करू शकता. वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही जाऊ शकता. काय असते माहिती आहे का, मेंढीपालन करून काही फायदा नाही. माहिती आहे तुम्हाला मेंढीपालन माहीत आहे? एका मेंढरानं जर समुद्रात उडी मारली तर सगळे मेंढर समुद्रात उडी मारतात. तर तसं नाही झालं पाहिजे. तर तुम्ही मार्केटचा अभ्यास केला पाहिजे, काय गरज आहे ते पण पाहणं आवश्यक आहे, बरोबर आहे. ह्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही जरा ऑब्झर्व करा. आणि तुमच्याकडे ChatGPT, आपण ChatGPTवर शिकलो ना, जसं तुम्हाला आता पुढे भविष्यात काय करायचं आहे, बरोबर आहे. तुमची मार्कशीट टाकून आपण ॲनालिस्ट केलं होतं, कोणाकोणाचं केलं होतं आपण, आठवतं का? तुमचं केलं होतं, तुमची मार्कशीट टाकली होती आणि त्याचा ॲनालिस्ट केलं होतं आपण किंवा आता मी काय घ्यायला पाहिजे, आर्ट घ्यायला पाहिजे, कॉमर्स घ्यायला पाहिजे, सायन्स घ्यायला पाहिजे. पण तुमचे मार्क्स कसे आहेत त्याच्यावर अवलंबून आहे, ते चुकीचं देऊ शकते आपले. <laughs> ठीक आहे.
तर ते करा. हा, ते जे जे पाहिजे त्या क्षेत्रात जा, एकाच इकडे जाऊ नका. ठीक आहे, ज्याची डिमांड आहे ते करा. खूप सारे क्षेत्र आहेत, तुम्ही अकाउंट्सला जाऊ शकता. ठीक आहे, अकाउंटिंग करू शकता. आता खूप साऱ्या डिजिटल करिअर्स आहेत, त्याच्याकडे जाऊ शकता. ग्राफिक डिझायनिंग्स आहेत, नंतर डेटा एंट्री ऑपरेटर आहेत, डेटा अनालिस्ट आहे, डेटा सायन्स आहे, याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. प्रोग्राम डेव्हलपिंगकडे जाऊ शकता तुम्ही. त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक नॉलेज असणं आवश्यक आहे, लँग्वेजचं नॉलेज आवश्यक आहे, त्या गोष्टी तुम्ही घेतल्या पाहिजेत. तर तुम्ही जरी इथून गेले समजा जात असाल तरी तुमच्या आठवणी इथला प्रत्येक जण जो आहे तो आमच्या लक्षात असते. कधी पण भेटायचं, तुम्ही कधी भेटले समजा तर आम्ही तुम्हाला विसरू शकत नाही. तुम्ही आम्हाला विसरा, तुम्ही विसरसाल का? ठीक आहे, काही हरकत नाही, पण आम्ही तुम्हाला आठवणीत ठेवू. फक्त एकच गोष्ट आहे, मुलं मुली सगळेजण लक्षात ठेवा. कधी कधी असंही होते माहिती आहे तुम्हाला, जसं एका मुलानं काय केलं, शिक्षक दिना दिवशी फोटो ठेवला, मग त्याला सांगायला लागलं की तू फोटो काढून टाक बेटा माझा, कारण की तू माझा विद्यार्थी असेल, लोकांना माहीत पडलं तर माझं नाव खराब होऊन जाईल. बरोबर आहे. तर म्हणजे आम्हाला अभिमान कधी होईल, खरंच तुम्ही फोटो ठेवला तर आम्हाला अभिमान वाटला पाहिजे, नाही बा हा माझा विद्यार्थी आहे म्हणून. बरोबर आहे. तर असं काम तुम्हाला करावं लागेल, काहीतरी मोठं करून दाखवावं लागेल. ध्येय मोठं ठेवा, ठीक आहे, ते करून दाखवा. आणि खरंच तुमच्यापैकी जर कोणी एखादा विद्यार्थी कुठेही पोहोचला, मोठ्या सगळेच जण पोहोचा, ठीक आहे, तुमच्या जे ध्येय आहे ते ध्येय पूर्ण करा आणि तिथपर्यंत पोहोचलं तर खरंच आम्हाला आनंद होईल. आता याच्यासाठी एक सायकल आहे आपल्या इथं, पहा तुम्ही MSCIT लावू शकता, DTP tally लावू शकता आपले, तुम्हाला माहिती आहे बाकीचे कोर्स आहेत खूप सारे. त्याचबरोबर टायपिंगचं करू शकता तुम्ही. त्याचबरोबर तुम्ही आता अभ्यासिका आहे आपल्या इथं खाली, तुम्हाला माहीत आहे, इथे तुम्ही अभ्यास करू शकता. आणि याचा वापर करून आता तुम्हाला माहीत आहे, आता एक विद्यार्थी होता आपल्या इथं, तो आला नाही आता सध्या, तो विद्युत सहाय्यक झालेला आहे, त्याचाही सत्कार आपल्याला करायचा होता पण तो काही कारणामुळे पोहोचू शकला नाही. तर असे म्हणजे कसं केल्यानं होत आहे, केलंच पाहिजे, आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजे जो परिश्रम करेल, आता मी तुम्हाला सांगतो खरं, इथे विद्यार्थी जे बसणारे असतात सकाळी संध्याकाळ, म्हणजे सकाळीपासून त्यांच्यासाठी ओपन असतं सकाळी, म्हणजे त्याला कुलूपच नाही लावला आम्ही लायब्ररीला, कोणी कधी या आणि कधी बसा. तर काही काही मुलं रात्रभर बसतात, काही सकाळी येतात 5 वाजता, संध्याकाळी फक्त जेवण करायला, झोपायला 5-10 म्हणजे रेस्ट वगैरे करायला ते घरी जातात, तेवढा टायमात बाकी परत अभ्यास करतात. तर असं पूर्ण चालू आहे. किंवा तुम्ही अकोल्यात पण गेले लायब्ररीमध्ये तर तुम्हाला एक पाहायला मिळणार आहे. म्हणजे कॉम्पिटिशन जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबची तयारी करायची, प्रिपरेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी खूप मेहनत करणं आवश्यक आहे. तर इथं हे आपलं जे माझं भाषण आहे म्हणा, असं म्हणा, प्रस्ताविक म्हणा, खूप लांबलेलं आहे. तर तुम्हाला मी जास्त बोर न करता इथं आपलं नंतर बोलणं होईलच, ठीक आहे, काही हरकत नाही. तर इथं मी थांबतो, आता शुभेच्छा देतो, धन्यवाद. चालू करतो.